अबकी बार चारसो पार. मित्रांनो, हे अबकी बार चारसो पार हे म्हणण्याचं कारण काय आहे, याच्या मागचा उद्देश काय आहे आणि याचे परिणाम काय आहे हे आपण समजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक नारा दिला होता, एक स्लोगन दिलं होतं नरेंद्र मोदीजीने. काय म्हणाले होते ते? अबकी बार चारसो पार. मित्रांनो, हे अबकी बार चारसो पार हे म्हणण्याचं कारण काय आहे, याच्या मागचा उद्देश काय आहे आणि याचे परिणाम काय आहे हे आपण समजून घेऊ. कारण चारशे उमेदवार निवडून तर आले नाहीत, तीनशे सत्तरसुद्धा आले नाहीत. म्हणजे भारतीय जनता पार्टी तीनशे सत्तर आणि एन डी ए आघाडी चारशे पार असा तो नारा होता. मग ती गोष्ट अस्तित्वात नाही आली. मग असं का घडलं? नरेंद्र मोदीजींनी असा एक जो नारा दिला तो अस्तित्वात का नाही आला? मित्रांनो, मुळात नरेंद्र मोदीजींना हे माहीत होतं की येत्या निव निवडणुकीमध्ये आपल्याला विरोधाला सामोरं जावायचं आहे आणि तो विरोध कसला आहे तर नरेटिव्ह, खोटेपणा, रेटून खोटेपणा बोलला जाणार आहे आणि त्याचे परिणाम हे येणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो काय धर्माच्या नावावरती जे काय विषय केले गेलेत, मुस्लिम आणि हिंदू, त्याच्यावरून मुसलमान यांची जे मतदा मतदान मतदार आहेत किंवा त्यांचे जे वोट आहेत हे काय होणार आहेत, लांब बंद होणार आहेत, हे एकत्र येणार आहेत, याची जाणीव त्यांना झालेली होती. मित्रांनो, पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, त्यांनी दोन हजार चौदामध्ये ज्यावेळी हे सरकार स्थापन केलं, नरेंद्र मोदीजी मु पंतप्रधान झाले, त्यापूर्वी ते मुख्यमंत्री होते आणि त्यांनी मुख्यमंत्रीचा कार्यकाल बघितलेला आहे. त्या काळात कसं काय विरोधकांनी त्यांना विरोध केलेला आहे, कुठल्या थराला ते पोचलेले आहेत विरोधक, हे त्यांना माहिती आहे. तिथेही मुसल हिंदू मुसलमान हा विषय झालेला आहे आणि मुसलमानांच्या मनातून त्यांना उतरवण्याचा प्रयत्नही केलेला आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, ही गोष्ट त्यांना गुजरातमध्ये ते मुख्यमंत्री असतानापासूनची माहिती आहे. मग पुढे आल्यानंतर त्यांनी पंतप्रधान व्हायचे आहेत आणि पूर्ण भारताच्या भारत देशाच्या या राष्ट्राचे नेतृत्व त्यांना करायचं आहे. मग त्याच परिप्रेक्ष्याखाली त्यांनी हा विचार केला होता. दोन हजार चौदामध्ये त्यांनी सबका साथ सबका विकास हा नारा दिला होता. दोन हजार चौदामध्ये सबका साथ सबका विकास.
आणि दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी नारा दिला होता सबका साथ सबका विकास सबका विश्वास और सबका प्रयास. म्हणजे दोन गोष्टी त्याच्यात जोडल्या गेल्या, सबका विश्वास आणि सबका प्रयास. मित्रांनो लक्षात घ्या, हे ते सांगताना काय करतायत, पूर्ण राष्ट्राला एक सूचना देत आहेत, माहिती देत आहेत, लक्षात आणून देत आहेत. मी काय करतोय तर सबका साथ आणि सबका विकास. मी काय करतोय तर सबका साथ आणि सबका विकास, सबका विकास करतोय, सगळ्यांचा विकास करतोय. ह्या तिन्ही जे नारे दिलेत त्या नाऱ्यांमध्ये, त्या घोषणांमध्ये महत्त्वाची गोष्ट काय तर सबका विकास. हे तीन हे चार जे घोषणा आहेत त्याच्यामधील महत्त्वाचा जी घोषणा आहे ती म्हणजे सबका विकास. आणि हीच लक्षात आणून द्यायची होती त्यांना. पूर्ण दहा वर्षात त्यांनी हीच गोष्ट एक लक्षात आणून दिली, ते म्हणजे सबका विकास, सर्वांचा विकास. आणि मित्रांनो तो त्यांनी केला, सब सर्वांचा वि विकास त्यांनी केला आणि तो करण्यासाठी त्यांनी अगदी सर्वस्व पणाला लावलं होतं. मग त्यावेळी त्यांनी कुठल्याही तथाकथित धर्माचा विषय नाही केला होता, तथाकथित जातींचाही विषय नाही केला होता. पण असं असूनसुद्धा गेल्या दहा वर्षात विरोधक काय करत होते, हिंदू मुसलमान म्हणजे धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तथाकथित धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि जातींमध्ये सुद्धा तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ह्या निवडणुकीमध्ये तर दोन हजार ह्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये तर त्यांनी जातीवरनं कहरच उठवलं होतं. अमुक जातीचा जर हे जास्त असेल, जनसंख्या जास्त असेल तर त्याप्रमाणे त्यांना लाभ मिळाला पाहिजे, त्याप्रमाणे ते लाभार्थी बनली पाहिजे. हा एक नेरेटिव्ह त्यांनी चालवला, ही एक गोष्ट त्यांनी चालवली, हा एक खोटेपणा केला. मित्रांनो हे सर्व काय करतायत, काय केलं तर नरेंद्र मोदीजींनी गेल्या दहा वर्षात एक गोष्ट लक्षात आणून दिली, पुऱ्या राष्ट्राच्या, देशाच्या आणि पूर्ण जगाच्या लक्षात आणून दिली की हे हा जो देश आहे हा देश सेक्युलर आहे, धर्मनिरपेक्ष आहे आणि आम्ही एक पार्टी जी आहे म्हणजे भारतीय जनता पार्टी ही जो पक्ष आहे, जी संघटना आहे, हा धर्मनिरपेक्षच आहे. म्हणून गेल्या सत्तर वर्षात जे काय घडलं नाही, गेल्या सत्तर वर्षात जे घडलं नाही ते आम्ही दहा वर्षात घडवलं. तो काय घडवलं तर सबका विकास, सगळ्यांचा विकास, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं. मित्रांनो लक्षात घ्या मी काय सांगतोय ते तुम्हाला.
त्यांनी भारतीय जनतेच्या नजरेसमोर एक गोष्ट आणून ठेवली आहे, ते म्हणजे आम्ही भारतीय जनता पार्टीने किंवा नरेंद्र मोदीजींनी सर्वांचा विकास केलेला आहे, सर्वांसाठी हे सरकार स्थापन केलेलं आहे आणि त्या सरकारची नीती काय आहे? सबका विकास. आणि नियतसुद्धा तीच आहे. आता हे केल्यानंतरसुद्धा जर मुसलमान लांबबंद झालेत, एकत्र झालेत, तर त्याला दूषणं, दोष तुम्ही ह्या सरकारला देऊ शकत नाही. कारण सरकारने प्रयत्न केलं, सरकारने प्रयत्न केलं त्यांना एकत्र आणण्याचा, पण त्यांनी काय केलं शेवटी, जो पाकिस्तान हा भूभाग मिळवण्यासाठी ते वेगळे झालेत आणि पाकिस्तान हा देश त्यांनी मागून घेतला. मित्रांनो लक्षात घ्या, काय त्यांना लक्षात आणून द्यायचं आहे नरेंद्र मोदी यांना, चारशे पार, चारशे पार हा जो नारा दिला त्याने हिंदूंना जागृत केलं, हिंदूंना जागे केलं. काय घडते आहे, परत एकदा देश फाळणीच्या दिशेने चाललेला आहे. आणि ही गोष्ट दाख जाणून दाखवून सुद्धा दिली मुसलमानांनी. एकत्र येऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान केलं. आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान नाही आहे मित्रांनो, हे कोणाच्या विरोधात आहे, तर हिंदूंच्या विरोधात. कारण ते भारतीय जनता पार्टीकडे कुठल्या दृष्टीने बघतायत, तर हिंदूंची पार्टी आहे ती, हिंदूंची संघटना आहे. गर्व से कहो हम हिंदू है. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुद्धा काय केलं होतं, हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला होता. मित्रांनो लक्षात घ्या, तेच हे हिंदवी स्वराज्य आहे आणि त्याचीच भीती कोणाला आहे, मुसलमानांना आहे. कारण त्यांना काय करायचं आहे, इस्लामिक राष्ट्र बनवायचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, नक्की काय घडते ते, काय दाखवलं जाते ते, काय तुमच्या लक्षात आणून दिलं जाते ते. मुसलमानांचा अजेंडा क्लिअर आहे, त्यांचा उद्देश क्लिअर आहे, गजवा हिंद, इस्लामिक राष्ट्र बनवणं आणि फक्त भारतच नव्हे तर पुऱ्या जगावरती राज्य करणं, पुऱ्या जगाचं इस्लामिककरण करणं, हा त्यांचा एक उद्देश आहे. आणि हा उद्देश त्यांनी कुठेही लपवलेला नाही आहे, त्यांनी कुठेही लपवलेला नाही आहे. आता जो उरली उर्वरित भारत आहे, याची फाळणी झाल्यानंतर सुद्धा त्या भारतांच्या भारताच्या अनेक राज्यांमध्ये आता बहुसंख्यक मुसलमान झालेले आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, जनसंख्या वाढलेली आहे. जी फाळणीनंतर भारतामध्ये अठरा पॉईंट एकोणनव्वद टक्के होते, ते आता किती आहेत, तीस टक्के झालेले आहेत, तीस पस्तीस टक्के झालेले आहेत. आता जर म जनगणना झाली तर तीस पस्तीस टक्क्याच्या वरती, पंचवीस टक्के पंचवीस टक्के पण म्हणतोय, पंचवीस टक्के नाही आहे मित्रांनो, त्याच्यावरती गेलेली आहे.
परत त्याच्यात घुसखोर आहेत, बांगलादेशी असो किंवा रोहिंग्या असो किंवा आणखीन कोण असो, ते घुसखोर आहेतच. म्हणजे तीस पस्तीस काय चाळीस टक्क्याच्या आसपास गेले असतील असा तरी माझा अंदाज आहे. आता जर तुम्ही घुसखोरांचा त्याच्यात त्यांना मिळवलं तर जागे व्हा. हे जागे होण्यासाठी दिलेली हाक आहे कोणाला, तर सनातनी सनातनीयांना, लोकां हिंदूंना. हे चारशे पार किंवा तीनशे सत्तर तीन तीनशे सत्तर हा आकडा का सांगितला, तर त्यांच्या लक्षात आणून द्यायचं होतं हिंदूंना की बघा तीनशे सत्तर या कलमामुळे हिंदू के काश्मीरमधून काय झालेत, नामशेष झालेत. काश्मीरमधून त्यांना पलायन करावं लागलं. काश्मीरमध्ये त्यांची हत्याकांड झालं. काश्मीरमध्ये हिंदू लहूलुहान झालं, रक्ताच्या थाळ थारोळ्यात तो पडला होता. हे दाखवण्याचा प्रयत्न केला. तीनशे सत्तर भारतीय जनता पार्टी तीनशे सत्तरपर्यंत येणार ही जी घोषणा दिली होती त्याच्या मागचा उद्देश त्यांनी काश्मीरकडे तुमचं लक्ष वेधलं होतं, काश्मीरमध्ये काय घडलं आहे. पण मित्रांनो, नेहमीप्रमाणे हिंदू हा काय आहे, लाभार्थीच आहे. त्यांना फक्त लाभ मिळवणं याच्या पलीकडे त्यांचा दृष्टिकोन नाही आहे, त्यांची नजरच नाही आहे. त्यांना सनातनशी काही मतलब नाही आहे, त्यांना सनातनशी काही मतलब नाही आहे. आणि ते दाखवून दिलं त्याने, ते दाखवून दिलं त्याने. आरक्षण आरक्षण आपलं जाईल हातातून, संविधान बचाव, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, ह्या भीतीमुळे आपलं आरक्षण जाईल, आपलं संरक्षण जाईल, आपला मिळ आपल्याला मिळणारा लाभ निघून जाईल, हीच फक्त त्याच्या मनात भीती होती. आणि त्यांनीसुद्धा जे काय दहा पंधरा टक्के हिंदू भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेले, त्याला कारणच हे लाभार्थी. मित्रांनो लक्षात घ्या. पण मुसलमान लाभ घेऊनसुद्धा, शतप्रतिशत लाभ घेऊनसुद्धा त्यांनी आपला अजेंडा जोपासला. त्यांचा अजेंडा काय आहे? इस्लामिक राष्ट्र बनवणं. त्यांचा अजेंडा काय आहे? गजवा हिंद. मित्रांनो बघा, हिंदू आणि मुसलमानामध्ये काय फरक आहे. त्यांना लाभ, त्यांना एकच लाभ हवा आहे, त्यांचा उद्देश एकच आहे, त्यांचा उद्देश एकच आहे, त्यांना एकच लाभ हवा आहे, तो म्हणजे काय? गजवा हिंद, तो म्हणजे इस्लामिक राष्ट्र.
शेवटी त्यांना माहिती आहे, जर देशामध्ये लाभ दिला गेला, लाभार्थी बनवलं गेलं तर आपलाही वाटा असणार आहे. आपल्याला कोणी नाकारणार नाही, कोणी झिडकारणार नाही. आपला लाभ आपल्याला मिळणार आहे. त्याच्यासाठी मागायची गरज नाही, त्याच्यासाठी हात पसरायची गरज नाही, त्याच्यासाठी कटोरे घेऊन फिरायची गरज नाही. तो लाभ मिळणार आहे, कारण तुष्टीकरण होणार आहे आणि ते तुष्टीकरण झालेलं आहे. मुस्लिमांचं तुष्टीकरण झालेलं आहे. हे उबाठावाले, शरद पवार किंवा काँग्रेस यांना जी मतदान मिळालेलं आहे, मतदार मतदान झालेलं आहे, ते मुस्लिमांच्या एक गठ्ठ्यामुळे झालेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ही गोष्ट निदर्शनात आणून द्यायची होती नरेंद्र मोदीजी यांना. हे चारशे पार आणि तीनशे सत्तर ही जी घोषणा दिली, हा जो नारा दिला, त्याच्या मागचा उद्देश हे या जनतेच्या, या देशाच्या, या पुऱ्या जगाच्या लक्षात आणून द्यायचं होतं की आम्ही कितीही केलं या मुसलमानांसाठी तरी मुसलमान हे जातीवरच जाणार, मुसलमान हे धर्मावरच जाणार. त्यांची जात कुठली तर इस इस्लामिकरण इस्लामिकरण करणं, त्यांचा धर्म कुठला तर इस्लाम. ही एक गोष्ट जाणून बुजून, ही गोष्ट जाणून देण्यासाठी, लक्षात आणून देण्यासाठी हा दिलेला नारा होता. आता मित्रांनो, नरेंद्र मोदीजी चारशे पार झालेत का? हा झाले मित्रांनो. मी असं का म्हणतो, चारशे पार त्यांचा आकडा गेला आहे असं मी म्हणतो. का म्हणतोय? कारण येणाऱ्या काळामध्ये तुमच्या लक्षात येईल, जे कोण इतर संघटनेमध्ये हिंदू आहेत ते सुद्धा जागे होतील. मित्रांनो लक्षात घ्या, जे इतर संघटनेमध्ये हिंदू आहेत त्यांचासुद्धा ते सुद्धा जागे होतील. मित्रांनो, ते जर जागे झाले तर काय होईल? इतर संघटनेमधील त्यांची सद्विवेक बुद्धी जागृत झाली की उद्या सकाळी जर हिंदू मुसलमान असं जर दंगा झाला, अशी जर प्रसंग निर्माण झाला तर आपल्यालाही जीविताला भीती आहे, आपल्याही जीविताला भीती आहे. त्या नेत्यांच्यासुद्धा लक्षात येईल. आता जनतेच्या लक्षात तर आलेलंच आहे, जनतेच्या लक्षात आलेलंच आहे की मुसलमान लांबबंद झालेत, एकत्र आलेत. पण आता या नेत्यांच्यासुद्धा लक्षात येणार आहे की जर आपण असंच चालत राहिलो आणि मुसलमानची तुष्टीकरणच करत राहिलो तर आपल्यालासुद्धा कोणी विचारणार नाही, आपल्या राजकीय भवितव्याला सुद्धा अंत होणार आहे. मग ते काय करतील मित्रांनो, लक्षात घ्या, ते काय करतील, नरेंद्र मोदीजी यांच्यासोबतच जातील, डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट.
म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, जे आता इं इंडिया आघाडीमध्ये चारशे तीस चारशे पस्तीस आहेत, त्याच्यातले शंभर त्यांच्यातले शंभर सव्वाशे दीडशे जर मोदी सरकारच्या सोबत गेलेत तर काय होईल? अबकी बार चारसो पार. मित्रांनो लक्षात घ्या, कारण त्या नेत्यांनासुद्धा आपलं राजकीय भवितव्य टिकवायचं आहे आणि त्यांच्याही लक्षात आलेलं आहे. काय लक्षात आलं आहे? आता महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, काय लक्षात आलेलं आहे. एवढं करूनसुद्धा मुसलमानांचा एक गट्टा घेऊनसुद्धा इंडिया आघाडीला सरकार स्थापन करता आलेलं नाही आहे. जे त्यांनी तीनशे पस्तीस सॉरी दोनशे पस्तीसपर्यंत जो आकडा आणला आहे ना, त्याला कारण मुसलमानांचा एक गठ्ठा नाही आहे मित्रांनो, तो मुसलमानांचा एक गठ्ठा नाही आहे. तो एक गठ्ठा कुठला आहे? जे लाभार्थी होते, जे घाबरले होते हिंदूमध्ये, ज्यांची दिशाभूल झाली होती, जे संभ्रमित झाले होते, जे फसवले गेले होते, अशा हिंदूंनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान क करून त्यांनी इंडिया आघाडीला मतदान केलं. असे हिंदूसुद्धा आता जागे झालेले आहेत. जो नरेटिव्ह रेटला गेला, जो खोटेपणा रेटला गेला, तोही आता त्यांच्या लक्षात आलेला आहे. जर कापले गेलो तर आपण सर्व हिंदू कापले जाणार आहोत. सर तनसे जुदा, सर तनसे जुदा. जे काश्मीरमध्ये फक्त काश्मीरी पंडितांचाच नरसंहार नाही झाला आहे, फक्त काश्मीरी पंडितांचाच नरसंहार नाही झाला आहे, तर समस्त हिंदूंचा तिथे नरसंहार झालेला आहे. समस्त हिंदूंची तिथे हत्या झालेली आहे. आणि ही आता गोष्ट लक्षात आलेली आहे ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान केलेलं आहे अशा मतदारांना. मित्रांनो लक्षात घ्या, हे जर मतदान मतदार जर भारतीय जनता पार्टीच्या सोबत गेले असते किंवा आएगा तो मोदी ही, आएगा तो मोदी ही असं करून जे सुस्त राहिलेत हिंदू, जे झोपून राहिलेत हिंदू, आएगा तो मोदी, मी नाही गेलो तर काय फरक पडतोय, असा प्रत्येकाने बऱ्याच जणांनी विचार केला, मी नाही गेलो तर काय फरक पडतोय असं करून ते घरी राहिलेत किंवा फिरायला गेले. अशा हिंदूंच्याही आता ही लक्षात आलं आहे, आपल्या एका हलगर्जीपणामुळे आपल्या हलगर्जीपणामुळे आज नरेंद्र मोदीजीला तीनशे सॉरी दोनशे चाळीसपर्यंत थांबावं लागलं, अन्यथा ते दोनशे सत्तर त्यांनी क्रॉस केला असता, दोनशे बहात्तर त्यांनी क्रॉस केला असता.
हेही त्यांच्या लक्षात आलं आहे. म्हणजे दोन प्रकारचे हिंदू, जे लाभार्थी होते, ज्यांना भीती होती लाभ मिळणार नाही, आरक्षण निघून जाईल, आणि तीच गोष्ट महाराष्ट्रात घडते आहे, तीच गोष्ट आतासुद्धा रेटली जाते. तो जरांगे पाटील आताही बसलेले आहेत, त्याचा उद्देश तोच आहे, विधानसभे विधानसभेची निवडणूक येईपर्यंत. मित्रांनो लक्षात घ्या, काय करतायत, हिंदूमध्ये दुभागणी करतायत, हिंदूमध्ये विभागणी करतायत बस, आणि हिंदू विभागला जातोय. हीच गोष्ट आज जर हिंदूंच्या लक्षात आली असेल तर हिंदू आपली संस्कृती, आपला धर्म सांभाळू शकतो, जोपासू शकतो, अन्यथा उर्वरित भारतातून तो नष्ट होणार. सनातन नष्ट नाही होणार मित्रांनो. सनातन कोणाचा बापसुद्धा वरून उतरला तरी नष्ट करू शकत नाही, मग तो कुठल्याही तथाकथित धर्माचा असो, कारण सनातन हे विज्ञानावरती आधारित आहे. जर तुम्हाला सनातन नष्ट करायचं असेल तर विज्ञान नष्ट करावं लागेल. म्हणून मी काय म्हणालो, एखाद्या वेळेस हिंदू नष्ट होईल, हिंदू या भूतलावरून नष्ट होईल. मी त्याला आधी धर्म मानतच नाही, हिंदू नष्ट होईल पण सनातन नष्ट नाही होणार. मग हिंदूंनी आता काळजी घेणं गरजेचं आहे, कारण केरळामधून हिंदू संपत आलेला आहे, काश्मीरमधून हिंदू संपत आलेला आहे, हिमाचलमधून हिंदू संपत आलेला आहे. अगदी काही टक्के आहेत या तीन राज्यामध्ये, आणखीन बरेचसे राज्य आहेत. आता हीच परिस्थिती महाराष्ट्रावर सुद्धा आहे, हीच र परिस्थिती प पश्चिम बंगालमध्ये सुद्धा आहे, हीच परिस्थिती उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा आहे. हिंदू आता नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे. आता हिंदूंना वाचायचं आहे, सनातनचा प्रश्नच सोडून द्या. हिंदूंनी सनातनचा विचार करू नये, कारण त्यांना सनातन कधीच कळलेला नाही आहे. हिंदूंना सुद्धा सनातन कळलेला नाही आहे. मित्रांनो, त्यासाठी मी एक चॅनल सुरू केलं आहे, सनातनी वास्तव. सनातनी वास्तव याच्यावर जाऊन बघा, तुमच्या लक्षात येईल सनातन काय आहे. आणि हा सनातन जर पहिल्यांदा हिंदूला कळला तर तुम्ही जगाला सांगू शकता सनातन काय आहे. मग जग सनातनकडे वळेल, तर तेव्हा जग सनातनकडे वळेल. आणि मग हे जे काय प्रकार चालू आहेत, इस्लामिकरण किंवा ख्रिश्चन ख्रिश्चनिकरण किंवा आणखीन कुठलं करण, ते थांबेल.
आधी हिंदूंनी समजून घ्यावं की सनातन काय आहे. समस्त हिंदू सनातनी नाही आहे. आणि हीच गोष्ट लक्षात आणून देण्यासाठी नरेंद्र मोदीजींनी चारसो पार ही घोषणा दिली. अबकी बार चारसो पार, तीनशे सत्तर. हे का लक्षात आणून दिलं की सनातन जर तुम्हाला टिकवायचं असेल आणि सनातन टिकला तर ह्या भूतलावरती मनुष्यजात अस्तित्वात राहू शकते. अन्यथा तुम्ही बघताय काय होते या जगामध्ये, काय होते इस्लामिक करणा इस्लामिकाच्या मुसलमानाच्या नावाखाली, इस्लामिक करणाच्या नावाखाली काय होते, ख्रिश्चनिटीच्या खा नावाखाली काय होते हे तुम्हाला दिसते. आणि हीच गोष्ट लक्षात आणून देण्यासाठी नरेंद्र मोदीजींनी चारसो पार, अबकी बार चारसो पार, आणि हा आकडा सांगितल्यामुळे कुठेतरी कळकळीने हिंदू मतदान करायला गेला. नाहीतर तो जर दहा टक्के आणखी वीस टक्के कळकळीने गेलेला मतदार तो सुद्धा घरी झोपून राहिला असता तर आज एन डी ए आघाडीचं सरकार नसतं, इंडिया आघाडीचं सरकार असतं. म्हणजे राहुल गांधी पंतप्रधान नसते. मित्रांनो लक्षात घ्या, तो चारशे पार हा जो आकडा दिला ते तुम्हाला चाळवण्यासाठी होता. हा तीनशे सत्तर हा आकडा जो तुम्हाला दिला, त्याच्या घोषणा दिल्या, हे तुम्हाला जागं करण्यासाठी होतं. अजूनही तुम्ही जागे झालेलेच नाही आहे, कारण हिंदू हा मुर्दा आहे, मुर्दाड आहे. हिंदू हा मुर्दाड आहे. ज्यावेळी त्याला कळेल सनातन काय आहे, सनातनी काय आहे, त्यावेळीच हिंदू जागृत होईल. आता हिंदूंनी ठरवावं आपण सनातनी आहोत का, आणि हेच दाखवून देण्यासाठी नरेंद्र मोदीजीने चारशे पार, अबकी बार चारशे पार, अबकी बार तीनशे सत्तर. मित्रांनो लक्षात घ्या, आणि ते चारशे पार झालेले आहेत. ते कसे झाले तेही मी तुम्हाला सांगितलं. येणाऱ्या काळात तुम्हाला हे दिसून येतील. जे अन्य संघटनेमधील अन्य पक्षामध्ये जे काही नेते मंडळी आहेत ते आपसूक डायरेक्ट इनडायरेक्टली भारतीय जनता पार्टीकडे वळणार आहेत. कारण जनता, हिंदू जे स्वतःला हिंदू सं संबोधतायत म्हणून घेत आहेत, ते आता जागे झाले आहेत. काही प्रमाणात का होईना जागे झालेले आहेत. हळूहळू ते आणखीन चांग जागे होतील आणि तेच आता घडते कावड यात्रेवरून. मित्रांनो लक्षात घ्या, कावड यात्रेवरून तीच गोष्ट आता निदर्शनात आणून दिली आहे. वैष्णव धाबा, महादेव धाबा आणि आतमध्ये कोण, तर मुसलमान. मित्रांनो ह्याच्यावर एक आपण व्हिडिओ बनवू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की काय घडते उत्तर प्रदेशमध्ये.
योगी योगी आदित्यनाथ सरकार काय करते याच्यावरती एक आपण व्हिडिओ बनवू. पण तुमच्या लक्षात आलंच असेल चारशे पारचा आकडा, आणि त्यालाच धरून हे नामफलक हा विषय जो धरला आहे ना, त्याला कारण पण ते आहे. आणि पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्याने जी काय घोषणा केली, अभी सबका विकास काफी हो गया, त्याला कारणसुद्धा ते आहे. आता समजून घ्या. सनातनी वास वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पण लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.